राजकीय वर्तुळातून बातम्या पाहूया आता. कालच मतदान पार पडलेले आणि प्रत्येक राजकीय पक्षाकडून काही ना काही वक्तव्य देखील तितक्याच प्रमाणात येत आहेत. कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जाणार नसल्याचं भाजपनं स्पष्ट केलंय. भाजप नेते विनोद तावडे आणि एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषदेत हे स्पष्टीकरण दिलं. सरकार स्थापनेत राष्ट्रवादी काँग्रेस महत्वाची भूमिका बजावणार असल्याचं ट्विट राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी केलं होतं. त्यामुळे गरज भासल्यास भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस सरकार स्थापनेसाठी एकत्र येण्याची चर्चा रंगली होती.
निकाल जे लागतील ते लागतील, पण राष्ट्रवादी सोबत जाण्याचा कोणताच मुद्दा येत नाही. आज राष्ट्रवादीने ट्विट केलंय की आमची भूमिका सरकार बनवण्यात महत्त्वाची राहील. ते बोला त्यांना हरियाणाविषयी म्हणायचं असेल, महाराष्ट्राविषयी नक्की नाही.
मला तरी असं जाणवत होतं की साठ सत्तर टक्के कार्यकर्त्यांना असं वाटत होतं कधीतरी एक वेळा वेगवेगळं लढून बघा, म्हणजे आम्हालाही त्या ठिकाणी संधी मिळेल. आणि यामध्ये प्रामुख्याने जे कार्यकर्ते होते की ज्यांना पंचवीस वर्ष काम करत असताना संधीच मिळाली नाही, अशा कार्यकर्त्यांचा आग्रह जास्त होता की अलायन्स तोडलं पाहिजे. त्या ठिकाणी किमान दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी संधी मिळाल्याचं समाधान किंवा आनंद हा मी अनुभवला. कार्यकर्त्यांनी सर्वात जास्त फोन मलाच केले विनोदजींपेक्षा या संदर्भामधले की भाऊ ते एक चांगलं झालं आणि निदान आम्हाला आता संधी मिळाली. भारतीय जनता पार्टीचे जे एक्झिट पोलचे सर्वे आले त्यामध्ये तरी असं दिसतं आहे की भारतीय जनता पार्टीच्या जागा वाढत आहे. म्हणजे लहान मोठ्याचा प्रश्न आता यामध्ये समजू शकतो कोण लहान भाऊ कोण मोठा भाऊ यामध्ये, कारण हा प्रश्न सुटतच नव्हता पंचवीस वर्ष, कोण लहान आणि कोण मोठा. हा सुटायचा असेल तर अलायन्स तुटायला पाहिजे आणि मग लढायला पाहिजे आणि त्यातनं समजायला पाहिजे की कोण लहान आणि मोठा. त्यामुळे आता या निवडणुकीमध्ये लहान मोठा हा प्रश्न आपोआपच मतदारांना सोडवण्यासाठी संधी होती आणि त्यामुळे ते मला वाटतं की या निवडणुकीमध्ये समजेल की आता लहान कोण मोठा कोण.
तत्पूर्वी महाराष्ट्रात.